चला मित्रांनो, आज आपण तिळाची पट्टी करणार आहोत. संक्रांतीचा सण सण येत आहे जवळ, त्यामुळे आपल्याला आज तिळाची पट्टी वाटण्यासाठी, मुलांना देण्यासाठी करायची आहे. तर चला साहित्य पाहूया. ही आपल्याला अर्धी वाटी साखराची घ्यायची आहे. ही साखर अशी आपण हलवायची आहे. ही आपली साखर अशी पगळायला लागेल. ही साखर पगळायला लागत आहे. ते खूप सोपी आहे आणि थोड्याच मिनिटामध्ये आपल्याला दुकानातल्यासारखी तिळाची चिक्की खायला घरच्या घरी बनवून खाऊ शकता आपण. आपण पाहू शकता हे आता थोडंसं पाणी होत आहे, याचं पाक होत आहे तयार. त्यासाठी आपल्याला या डिशला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे किंवा तूप असेल तर तूप लावून घेऊ शकता. हे असा पाक तयार होईल. हे पूर्ण एकदम पाक तयार झाला पाहिजे, थोडी पण साखर नसली पाहिजे यामध्ये. गॅसची जे स्लो गॅसवर करायचं आहे याला, कारण हे आपली साखर जळणार देखील नाही. जळली तर मग आपल्याला ते कडूसर लागू शकते, त्यामुळं एकदम स्लो करायचं आहे गॅस. आणि आपल्याला हे हलवत राहायचं असेल आहे असं. ही एक छोटीशी वाटी आहे तीळ, ती वाटी तीळ घ्यायची आहेत आपल्याला. हे असं एकदम पाणी झालं पाहिजे, अशी साखर नाही राहिली पाहिजे. एकदम पाक तयार होईल. मग पाक तयार झाल्यानंतर आपल्याला साखर दिसणार नाही यामध्ये, पण आधी आणखी इथं साखर दिसत आहे. एकदम पाक तयार तयार करायचा आहे आपल्याला. हे पूर्ण साखर विरळली पाहिजे ह्याच्यामध्ये.
या डिशला असं तेल किंवा तूप लावून घेऊ शकता तुम्ही, कारण आपल्याला जर अशी पट्टी करायची असेल किंवा चक्की करायची असेल तर ते झटकेपट अशी बाजूला तुकडे झाले पाहिजे, निघली पाहिजे लवकर. असं आपण प्लेटला तूप लावून घेणार आहोत डिशला. हे बघा, आपला पाक हा मस्त तयार झालेला दिसत आहे. एकदम स्लो करायचा आहे गॅस. त्यानंतर आपल्या याच्यामध्ये तीळ टाकायचे आहेत. हे बघा, एकदम आता हे तिळाचा वास देखील खमंग येत आहे. हे मस्त पट्टी तयार होत आहे. हे बघा मित्रांनो, हे आपली पट्टीचे जे तयार करायचे आहे हे एकदम मस्त झालेलं आहे. हे असं झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याला गॅस बंद करून ठेवायचा आहे. आणि नंतर हे आपल्याला साम जे आपली पट्टी करायची हे ह्याच्यामध्ये पाहूया आपण. ही आपली पट्टी तयार झालेली आहे. हे सा सगळं आपल्याला ह्याच्यात काढून घ्यायचं आहे. हे आपल्याला दुकानातल्यासारखीच पट्टी तयार करता येईल घरी बसल्या, आणि तेही पाच मिनिटात. एकदम पातळ पातळ करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त दिसायला, एकदम दिसायला छान झालेली आहे. याच्यात तुम्ही शेंगदाणे देखील टाकू शकता. हे बघा, आपण ह्याच्यात थोडेसे शेंगदाणे ॲड करू शकतात. त्यामुळे काय होईल, शेंगदाणे दिसायला एखाद्या वेळेस तुमच्याकडे बा बदाम काजू आवडत असेल तर बदाम काजू देखील ड्रायफ्रूट टाकू शकता तुम्ही. आता हे बघा, आपली चक्की तयार आहे. याला आपण असं जे जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत ह्याला कटिंग करून घेऊ शकता तुम्ही. असे छोटे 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 कटिंग करून घेऊ शकता. थंड झाल्यानंतर करून घेता येणार नाही, त्यामुळे आधी हे आपण असं जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच कट करून घ्या. ही आपली चक्की तयार आहे.